आसगाव तालुका पन्हाळा येथील चंद्रभागा प्रवीण पाटील वय वर्ष 22 या तरुण विवाहितेचा CPR रुग्णालयात प्रसूतीनंतर दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांनी एका मुलीला जन्म दिला, मात्र तिच्या आयुष्याच्या पहिल्याच क्षणी नियतीने तिच्या डोक्यावरचे मायेचे छत्र हिरावून घेतले. चंद्रभागा व प्रवीण यांच्या विवाहाचा काही दिवसापूर्वी पहिला वाढदिवस झाला होता. प्रवीण पाटील वडिलोपार्जित शेती सांभाळून खाजगी नोकरी करतात. त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. साबळेवाडी तालुका करवीर येथील चंद्रभागा यांचा वर्षभरापूर्वी प्रवीण यांच्याशी प्रेमविवाह झाला होता. शुक्रवारी बाळंतपणासाठी त्यांना कळे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. शनिवारी त्यांना पुढील उपचारासाठी Kolhapur च्या CPR रुग्णालयात हलविण्यात आले. त्यांच्यावर शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती करण्यात आली, मात्र त्यानंतर रक्तस्राव सुरूच राहिला. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आटोकाट प्रयत्न केले असे तिच्या नातेवाईकांनी सांगितले. मात्र अतिरक्तस्रावामुळे उपचार सुरू असताना चंद्रभागा यांची शनिवारी रात्री प्राणज्योत मावळली. या घटनेनं गावात हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात पती, सासू, धीर, जाऊ असा परिवार आहे.